मुरुम शहरात काही दिवसांपूर्वी घडलेल्या दत्तक बाळ प्रकरणात आता प्रशासनावरच गोपनीयतेच्या उल्लंघनाचे आरोप होत आहेत. या प्रकरणात महिला साक्षीदारास रात्रीच्या वेळी पोलीस ठाण्यात बोलवल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला असून यामुळे पुन्हा एकदा चर्चेला उधाण आले आहे. सदर प्रकरणात बीड येथील सामाजिक कार्यकर्त्या सत्यभामा सौंदरमल, दामिनी फाउंडेशनच्या दीपाली भोसले व युवराज डावरे सलग 2 दिवस मुरुम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याकरिता ठिय्या मांडून बसले होते. त्यानंतर गुन्हा दाखल करून संबंधित गुन्हा चाळीसगाव येथे वर्ग करण्यात आला. परंतु या प्रकरणात साक्षीदार असलेल्या महिला मुरुम शहरातील असल्याने त्यांची गोपनीयता राखण्याची मागणी त्यांनी प्रशासनास केली होती. तथापि दामिनी फाउंडेशनच्या अध्यक्ष युवराज डावरे यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रशासनातील काही पोलीस कर्मचाऱ्यांनी रात्रीच्या वेळी संबंधित साक्षीदार महिलेला फोन करून पोलीस ठाण्यात या, तसेच तुम्ही सामाजिक कार्यकर्त्यांना माहिती दिली का असा जाब विचारल्याचे सांगण्यात येते. या संदर्भात युवराज डावरे यांनी संबंधित क्रमांकावर फोन करून गोपनीयतेचा प्रश्न उपस्थित केला असता त्यांच्याशी असभ्य व शिवीगाळ करत संवाद करण्यात आला असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. महिलांशी रात्री अशा पद्धतीने संवाद साधणे योग्य नाही. प्रकरण गंभीर असून प्रशासनाने अधिक जबाबदारीने वागणे अपेक्षित आहे, असेही डावरे यावेळी बोलताना म्हणाले. या प्रकरणातील संबंधित कॉलचा ऑडिओ देखील सामाजिक माध्यमांवर व्हायरल होत असून यामुळे प्रशासनावर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. दरम्यान या प्रकरणी प्रशासनाने कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. युवराज डावरे व पोलीस प्रशासनातील कर्मचारी यांच्यातील संभाषण पुढीलप्रमाणे.
हॅलो.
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 हां सर, बोला.
साहेब नमस्कार, मी युवराज डावरे बोलतोय, दामिनी फाउंडेशन मुंबई.
ओके, बोला की.
सर, तुम्ही मुरुम पोलीस स्टेशनला आहात का?
काय?
मुरुम पोलीस स्टेशनला आहात का तुम्ही?
हो, आहेत आहात, बोला की.
काय म्हणून आहेत सर तिथं?
काय?
याचं काय म्हणून आहे, पोस्ट काय तुमची सर? सॉरी.
तुम्ही तुमची पोस्ट काय?
मी दामिनी फाउंडेशनमधून बोलतोय. दामिनी फाउंडेशनचा मी प्रेसिडेंट आहे.
हो का? तुम्ही उद्या या मुरुम पोलीस स्टेशनला, तुम्हाला सांगतो माझी पोस्ट काय आहे.
नाही सर, ऐका ना सर, सर सर मी मुंबईला असतो सर.
हो, तुम्ही या ना, तुम्हाला सांगतो पोस्ट काय माझी काय नाही.
नाही, सॉरी सर, तुम्हाला विचारल्यामुळे राग आला का? मी विचारतोय कारण तुमच्याशी बोलायचं आहे म्हणून विचारलं अगोदर.
तुम्ही फोन करून मला विचारू शकत नाही कधी पण काय तर.
का विचारू शकत नाही साहेब? मी एक भारतीय नागरिक आहे, तुम्हाला विचारू शकतो ना साहेब?
आ हा, तू फोन करून विचारू शकत नाही साहेब.
नाही विचारू शकत मी?
इथं साहेबाला देतो माझ्या. हो का, बोला, वरच्या वरिष्ठ साहेबाला देतो, विचारा.
दहीफळे साहेब आहेत का?
हां, बोला.
हॅलो.
हॅलो.
साहेब साहेबावर नाही, कॉन्स्टेबल काय विषय नाही, ते होमगार्ड आहे आपलं दीपराज.
हॅलो.
हॅलो,
हॅलो साहेब, कोण बोलतोय?
दीपराज होमगार्ड आहे.
अच्छा.
हां, त्याचा काय विषयच नाही पोलीस स्टेशनचा. तुम्ही कशाला त्याला फोन करायला सारखं सारखं?
नाही नाही नाही, विषय असा आहे साहेब, हे मूल जे दत्तक प्रकरण, सर 2 मिनिटं मला बोलू देता का सर?
आणि होमगार्डला फोन करून तुम्ही काय न्याय, ऐका की होमगार्डला फोन करून तुम्ही न्यायसंगत काय विचारलेला काय विषय आहे त्याचा, काय विषय आहे?
हां, न्यायसंगत काहीच नाही विचारला मी. मी फक्त म्हटलं साहेब आपलं नाव काय आणि आपली पोस्ट काय तिथं, मी फक्त एवढं विचारायचं आहे.
मग कशाला मगापासून, नाही नाही ऐका की, मगापासून त्याला फोन येले त्यांना, म्हणून त्यांना नाही चिडलंय.
नाही नाही, पण त्या त्या प्रकरणामधले जे साक्षीदार आहेत ते गोपनीय ठेवायचं आम्ही पोलीस स्टेशनला असं सांगितलं, तुम्ही त्यांना फोन करून का त्रास देता मला ते कळत नाही.
तर त्याला फोन करू नका. अहो, त्याचा पोलीस स्टेशनचं काही घेणं देणंच नाही. मी एक सर्वसामान्य माणूस आहे, तुम्हाला बोलतोय मी आता, ऐका माझं.
बर. हं, हं.
मी सर्वसामान्य माणूस आहे, तुम्हाला बोलतोय.
बर बर.
दीपराज एक असं काय पोलीस स्टेशनचा भाग नाही काय? हां, त्याचा घर पोलीस स्टेशन जवळ आहे.
कुठल्या पोलीस स्टेशनचा भाग नाही?
ऐका, पोलीस स्टेशनचं घर, त्याचं घर जवळ आहे आणि अधूनमधून त्यानं पोलीस
बरं, बोला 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 साहेब, ऐकतो मी.
हॅलो,
बोला साहेब, मी ऐकतोय.
मग काय भाऊ, काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
कोण बोलतोय सर? नाव सांगा अगोदर, मग मी सांगेन ना.
काय नाव काय सांगायची गरज? तुम्ही दीपराजला कशाला फोन करता?
हा,
दीपराजला कशासाठी फोन करता तुम्ही?
दीपराजच्या फोनवरून कॉल चाललेत. आमचे जे विटनेस आहे आणि ते विटनेस आम्ही गोपनीय ठेवण्याची
काय गरज आहे?
काय चालू नाही, काय फरक नाही.
विनंती केलेली आहे.
याच्या पुढे फोन फिन करायचा नाही त्याला काय.
अहो साहेब, तुम्ही त्रास नका देऊ ना विटनेसला फोन करून.
ये ये तू इथे ये, मुरुम पोलीस स्टेशन मध्ये ये, मग आपण बघू.
अरे
काय माणूस असेल तर मग बोलत जातो.
ते नाही, ऐका हो साहेब, ऐका, त्याला फोन करू नका साहेब प्लीज पुन्हा.
मुरुम पोलीस स्टेशनला येऊन बोलायचं का मी सर?
काय त्याचा संबंध नाही तुमचा.
नाही नाही नाही, आमच्या विटनेसला तुम्ही नका ना त्रास देऊ साहेब. त्या प्रकरणातलं एवढं
अरे देवा, तुमचा आणि ह्यांचा काय संबंध नाही. ह्याला खूप प्लीज फोन करू नका तुम्ही पुन्हा.
या नंबरवरून त्या बाईला फोन चाललेत सारखं,
कोण कशाला फोन करतोय हो? काय गरज नाही त्याला.
मग उगीच नंबर येईल का साहेब तुमचा?
अरे नाही नाही, काय नाही, तुम्ही ह्याला फोन करू नका.
नाही, तुम्ही आमच्या साक्षीदाराला धमकावू नका, मी हे सांगतो साहेब तुम्हाला.
अरे कसलं साक्षीदारण काय, कोण धमकवत नाही काय नाही,
या म्हणा होतं.
हां,
कोण नाही. ह्याला पुन्हा फोन करू नका तुम्ही.
अहो त्यांनी त्यांना फोन करून ही विनंती करता, आम्ही कशाला फोन करू परत तुम्ही नाही केला तर?
एक सुद्धा कॉल गेला तर उद्या या म्हणाव ना आपल्या मुरुम पोलीस स्टेशनला या म्हणाव.
कसलं? अरे बघ ना मोबाईल.
त्या किती वाजता बोलवता तुम्ही महिलेला एका पोलीस स्टेशनला?
कोण सुद्धा केलं नाही म्हणलं मी नीट सांगायचं.
मग ते काय पाठवून म्हणतात या म्हणून पोलीस स्टेशनला म्हणून? ती कुठली भाषा साहेब बोलण्याची?
तुम्ही या ना, कॉल गेलेला असेल.
नाही नाही, का तुम्ही त्या महिलेला एवढ्या रात्री का बोलवता पोलीस स्टेशनला?
मी काय म्हणालोय,
हां,
कुठल्या महिलेला बोलवलं पोलीस स्टेशन?
हां
त्या त्या दत्तक मूल प्रकरणामधली जी साक्षीदार आहे ते गोपनीय ठेवण्याची आम्ही विनंती केली आणि तुम्ही त्यांना फोन करून रात्री बोलवताय पोलीस स्टेशनला.
कोण कोण आहे साक्षीदार मला सांगा.
नाही नाही, मी नाव नाही सांगू शकत ना, मी गुप्त ठेवण्याची विनंती केलेली आहे ना.
काय कशाला उगाच हे करायला?
काय भरताय?
हा,
साहेब, मी तुम्हाला नीट बोलतोय, मला नीट भाषेत बोला. मी तुम्हाला काय
तुम्ही एक काम करा, आम्ही बी तुम्हाला प्लीज म्हणूनच बोलायला लागलोय.
कुठे या ना,
हां
तुम्ही ह्याला नंतर फोन करू नका.
नाही करणार आम्ही, काय करणार फोन तुम्हाला?
काय गरज नाही फोन फोन करायचं. कोण कोणाला साक्षीदाराला वगैरे कोण साक्षीदार आहे तुमचा?
नाही, तुम्ही आमच्या साक्षीदाराला धमकावू नका, मी विनंती करतोय. रात्री अपरात्री साक्षीदाराला बोलवणं चुकीचं आहे ना सर?
कोण बोलावलं हो? काहीतरी उगाच आंबट बोलू नका. तुम्हाला सवय आहे ती रात्री बेरात्री कुठेही करायची, तिथे बोलायची गरज नाही.
का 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 आम्हाला काय सवय नाही, नाही आम्हाला काय सवय साहेब?
सवय नाही ती नाही, जाऊ द्या, बोलू नका.
हां, अहो तुम्ही नका फोन करू, आम्ही तुम्हाला फोनच करत नाही.
तुम्ही फोन करू नका या मोबाईलवर पुन्हा.
तुम्ही या ना, या ना मग.
नाही अच्छा, मुंबईहून आम्ही मुरुमला यायचं का आत्ता?
हो तुम्ही या ना. हो कॉल करा मला, मला बोला.
हां नाही ठीक आहे, तुमचा कॉल चालू राहू दे मग. आम्ही ठीक आहे, आम्ही वरिष्ठाकडे जाऊ तुमच्या. ठीक आहे, चालू राहू दे तुमचे कॉल. तुम्ही विटनेसला काय बोलायचं आहे बोलून घ्यायचं, रात्री अपरात्री बोला.
वरिष्ठ नाव तुझे आता वरिष्ठ किती आहे तुझे तेवढा तिथल्या वरिष्ठ जावं साहेब.
कोण वरिष्ठ आहे बीड आहे तिकडे, काल तुझी काशी. चल ठेव.
हां जा.
काय काय मी रेकॉर्ड केला, कॉल सगळे रेकॉर्ड आहेत माझ्याकडे आहे.
हो हो ते रेकॉर्ड तुझे किती आहे मला ते माहिती आहे.
अरे
चल
हां नाही नाही नाही, बोला बोला, तुम्ही कुठल्या भाषेत बोलायचं ते बोला, कॉल रेकॉर्ड
मी कोण, तू कोण, तुझा काय संबंध आहे? मी कोण आहे, तू
हां बोला
आहेत माझ्याकडे.
कोण आहे, तुझा काय संबंध आहे?
साहेब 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 बोला.
का बोलायला तू?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, असं असं
काय संबंध आहे तुझा? चल ठेव फोन.
असं आहे, तुम्ही त्या भाषेत बोला, म्हणजे त्या महिलेला तुम्ही काय भाषा बोलत असाल माहीत आहे आम्हाला.
अरे काय संबंध तुझा?
हो हो कुठली महिला काय नाही, कुणाला बोललाय तो?
तुला मला बोलायचा काय संबंध आहे? महिला बिला कोण?
त्या केसमधला
मी ओळखतच नाही.
डिपार्टमेंटच्या माणसाला बोललाय हे.
मी साक्षीदार आहे आणि त्या केस हॅलो हॅलो हॅलो,
ते दिप्या बी ओळखत नाही, मी बी ओळखत नाही, कोणच नाही. त्या महिलेला कोण ओळखतच नाही.
नका ना ओळखू नका ना, आपण त्रास देऊ नका फोन करून.
चुकीनं कॉल केलाय तू, चुकीनं
मी विनंती करतोय आणि तुम्ही कुठल्या भाषेत बोलताय बघा.
ए आंबटशील जाऊन या शांत बस.
चुकीनं कॉल केलाय तू.
हां
पोलीस स्टेशन डिपार्टमेंटला कॉल केलाय तू.
ठेवते फोन, दुसरीकडेच बोलायला लागला तू.
काय काय
डिपार्टमेंटच्या माणसाला कॉल केला तू चुकून. तुला तुला कळतं.
हां, डिपार्टमेंटचे माणसं आई बहीण काढता काय लोकांची? होय,
ये मग फोन आहे बंद केलं दाखव बाबा, आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे की आता रेकॉर्डिंग केला मी.
आत्ता काय मी रेकॉर्ड केलंय सगळा कॉल
काय विषय आहे तुझा? काय वेळ ठेव.
रेकॉर्ड केलाय मी. तुला ज्या भाषेत बोलायचं त्या भाषेत बोल भाई.
तुझ्या गाडीत जाऊन घे, तुझ्या एकदा बोलतात.
बाहेर बनतो का? बांध माझे,
हा
ठेव तिकडे फोन.
बांध माझे बाहेर. चल कुत्र्या.
हा, त्याच भाषेत बोला. हे सगळं आहे, एव्हिडन्स आहे हे सगळे, त्याच भाषेत बोलायचं तुम्हाला.
तू कोण, मी कोण, मी तुला ओळखतच नाही तर तू कोण आहे?
यार कोण कोण बोलायला तू? कशासाठी फोन करायला लागला तू?
तुम्ही समोरच्या माणसाला फोन करून का त्रास देताय फक्त एवढं विचारलंय मी तुम्हाला.
कशासाठी फोन केलाच नाही,
तुला कोणाला फोन केला ते तर सांग ना.
आहे त्याचे पुरावे आहेत आणि त्याची दाद मागणार आम्ही.
त्या नंबरवर कॉल गेला असेल.
तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुम्हाला ज्या भाषेत बोलायचं तुम्ही त्या भाषेत बोला.
घेऊन ये.
अहो साहेब, तुम्ही फोन का केला यार?
उद्या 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 सगळ्या चॅनलवरती नाही झळकली ना रेकॉर्डिंग तर मग बघा मग.
ए चॅनल का तुझ्या बापाचा आहे का भैचोत?
हां
हा हा चॅनल काय
हा, तुझ्या बापाचं का आमच्या बापाचं नाही का चॅनल?
काय काय
तू खरेदी केलं तुझ्या
तुझ्या
तुम्ही
चॅनल
चॅनलवरती तुझ्या चॅनलची गांड मारायला आम्हाला काय माहित नाही का?
असंवैधानिक भाषेत लोकांना शिव्या देत असाल तर होणार होणार.
अरे काय ते आम्हाला माहित नाही कुत्र्या.
तू फोन केला
काय काय
हा, कोण आहे बे तू आणि कुठल्या कुणाचं बोललेलं तू? तो आम्हाला ओळख ना पाळख. तुझ्या आईची पूजी तुझ्या का बोलाल तू माझं?
हा, तू याच भाषेत बोल आता, याच भाषेत बोल.
तेच बोलतो ते, तेच बोलतो.
काय घेणं देणं तुझं माझं? तू कशाला मला बोलाल तू? हा, तुला बोल म्हणलं का मी?
अरे भाई, मला तू जेवढं मला शिव्या देशील ना तेवढं चांगलंच आहे माझ्यासाठी.
मी बोल म्हणलं का? तू मला कशाला बोलायलायस तू?
तू जेवढं मला ह्या भाषेत बोलशील ना तेवढं मला चांगलंच आहे.
ए घेऊन ये. अरे चॅनलची सवय तुला आहे लावड्या. ते चॅनलवर गांधी तिथं आम्हाला काय गरज नाही त्या चॅनलची.
हा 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 हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा फोन फोन ठेवते.
या भाषेत बोलायचं ना मला चांगलंच आहे म्हणतोय.
हा दे, हा दे, चल.
अरे तुमचा साहेब.
मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टल फेसबुक पेज व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.